श्री स्वामी समर्थ मित्रांनो, रोज सकाळ संध्याकाळ करा फक्त हे एक काम, लक्ष्मी धावत घरी येईल, पैसा कधीच कमी पडणार नाही, संकट टळेल, संपत्ती वाढेल. सकाळ संध्याकाळ लक्ष्मी देवीची एवढीच सेवा करा, पैसा कधीच कमी पडणार नाही. सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी लक्ष्मी देवीशी संबंधित काही उपाय करणे अत्यंत शुभ, पुण्य, फलदायी मानले गेले आहेत. नेमके काय करावे जाणून घ्या. लक्ष्मी देवीची आपल्यावर सदैव कृपा राहावी असे सगळ्यांनाच वाटत असते. घरात सुख, समृद्धी, संपन्नता लाभावी यासाठी माणूस सतत प्रयत्नशील, कार्यरत, मेहनत, परिश्रम घेत असतो. परंतु अनेकदा समस्या संपतच नाहीत, अडचणी सुरूच आहेत अशी भावना मनात निर्माण होते. अशा वेळेस अनेक उपाय केले जातात. लक्ष्मी अतिशय चंचल आहे, तिला आळशी लोक अजिबात आवडत नाही. जिथे आळस, नैराश्य, अपयश आहे तिथे ती घटिकाभर देखील थांबत नाही. लक्ष्मीची साथ सुटली की व्यक्ती रसातळाला जातो असे म्हटले जाते. अशा वेळेस लक्ष्मी देवीशी संबंधित काही उपाय करणे अतिशय उपयुक्त ठरू शकते असे सांगितले जाते. पण लक्ष्मी देवीशी संबंधित उपाय करताना मनापासून आणि नियम पाळूनच करावेत असे देखील म्हटले जाते. सकाळी पहिली जाग आल्यानंतर लक्ष्मी देवीचे स्मरण करावे. दिवसाची सुरुवात कशी होते यावर संपूर्ण दिवस अवलंबून असतो. दिवसाची मंगलमय सुरुवात करण्याचा मूळ विचार भारतीय संस्कृतीने जगाला दिला आहे. सकाळी पहिली जाग आल्यावर एक श्लोक अवश्य म्हणावा. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तू गोविंदा, प्रभाते करदर्शनम. हाताच्या अग्रभागी लक्ष्मी, मध्यभागी सरस्वती आणि हातात चैतन्य देण्यासाठी गोविंदाचा वास असतो. म्हणून सकाळी उठल्या उठल्या आपल्या हाताचे दर्शन घेतले पाहिजे. उपरोक्त श्लोक नीट समजून घेतला तर आपल्या लक्षात येईल की लक्ष्मी, विद्या किंवा गोविंद प्राप्त करणे ही मानवाच्या हातातली म्हणजेच आवाक्यातली गोष्ट आहे. म्हणूनच आधी त्या हातांकडे पाहणे जरुरी आहे. या हातांनी दिवसभरात अनेक कामे करायची आहेत, लिखाण करायचे आहे, सत्कार्य करायचे आहे. ही प्रेरणा, चैतन्य गोविंदाच्या स्मरणाने मिळणार आहे. त्याच्याच कृपेमुळे सरस्वती अवगत होणार आहे आणि सरस्वती प्रसन्न झाली की लक्ष्मी समोरून येणार आहे. म्हणूनच प्रभाते करदर्शनम महत्त्वाचे आहे. समुद्रवसने देवी पर्वतस्थानमंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शम क्षमस्व मे. हा श्लोकही आवर्जून म्हणावा. मनुष्य आजीवन लक्ष्मीप्राप्तीसाठी धडपडत असतो, परंतु लक्ष्मीप्राप्तीचे सूत्र आपल्याच हाती आहे हे त्याला उमगत नाही. तसेच आपापले कुळाचार, कुळधर्म, रीती, परंपरा यानुसार सकाळी लक्ष्मीदेवीचे पूजन करावे. जेव्हा जेव्हा शक्य असेल तेव्हा तेव्हा लक्ष्मीदेवीच्या आवडत्या वस्तू अर्पण कराव्यात. श्लोक, स्तोत्रे म्हणावीत. लक्ष्मी देवीच्या मंत्रांचा यथाशक्ती जप करावा असे सांगितले जाते. सकाळी लक्ष्मी देवीची सेवा केल्यावर सायंकाळी तिन्ही सांजेला दिवे लागण्याच्या वेळीसही लक्ष्मी देवीशी संबंधित काही उपाय करणे अतिशय शुभ मानले जाते. लक्ष्मी देवीचे मनापासून स्मरण करावे. तिन्ही सांजेचा काळ, दिवे लागण्याची वेळ महत्त्वाची मानली जाते. यावेळी लक्ष्मी घरात येते अशी लोकमान्यता आहे. सूर्यास्तावेळी दिवे लागणीला लक्ष्मी देवीची उपासना, नामस्मरण, पूजन विशेष लाभदायक तसेच पुण्यफलदायी मानले जाते. तिन्ही सांजेला घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ किंवा तुळशीपाशी दिवा अवश्य लावावा. यावेळी लक्ष्मी देवीचे मनापासून स्मरण करावे. असे केल्याने लक्ष्मी देवी प्रसन्न होऊन तिचे शुभाशीर्वाद आपल्याला मिळू शकतात. तसेच घरातील नकारात्मक शक्ती बाहेर जाऊ शकते असे सांगितले जाते. लक्ष्मी देवीचे घरात शुभागमन होऊ शकते. काही मान्यतांनुसार सूर्यास्ताची वेळ किंवा तिन्ही सांजेची वेळ, दिवे लागण्याचा कालावधी लक्ष्मी देवीशी संबंधित असतो. या कालावधीत जर लक्ष्मीदेवीचे पूजन, नामस्मरण केले तर लक्ष्मीदेवीचे शुभाशीर्वाद आपल्याला प्राप्त होऊ शकतात. तिन्ही सांजेला दिवे लागण्याच्या वेळी काही शुभ कामे करणे शुभ मानले गेले आहे. ही कामे केल्याने लक्ष्मी तिचे देवीचे घरात शुभागमन होऊ शकते. देवीचे कृपा आपल्याला लाभू शकते असे सांगितले जाते. दीपप्रज्वलन सूर्यास्तावेळी तिन्ही सांजेला घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ किंवा तुळशीपाशी दिवा अवश्य लावावा. यावेळी लक्ष्मी देवीचे मनापासून स्मरण करावे असे देखील म्हटले जाते, जेणेकरून तिचे शुभाशीर्वाद आपल्याला मिळू शकतात. तसेच घरातील नकारात्मक शक्ती घराबाहेर जाऊ शकते. मौन धारण करणे. भारतीय संस्कृती आणि परंपरा यांमध्ये मौनाचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले आहे. ऋषीमुनी अधिकाधिक मौन असल्याचे आपल्याला पाहायला मिळते. सूर्यास्ताच्या वेळी दिवे लागणीला मौन धारण करावे असे सांगितले जाते. या कालावधीत आपल्या आराध्याचे नामस्मरण, मंत्रजप, जपजाप मौन धारण करून करावा असे म्हटले जाते. असे केल्याने आपण जे पूजन आराध्याचे स्मरण करतो त्याचे पुण्यफल, शुभफल प्राप्त होऊ शकते. तसेच ग्रहकलेश कमी होऊ शकतो अशी देखील मान्यता आहे. पूर्वजांचे स्मरण करणे. सूर्यास्ताच्या वेळी दिवे लागणीला पूर्वजांचे स्मरण अवश्य करावे. असे म्हटले जाते की घरात जर पूर्वजांचा फोटो नाही, नशिबाची साथ सुटू शकते असे सांगितले जाते. जर एखादी व्यक्ती आजारी असेल परंतु थोडा वेळ उठून बसणे शक्य असेल तर या कालावधीत नुसते बसून आणि शक्य असेल तर आराध्याचे मनातल्या मनात स्मरण करावे असे देखील म्हटले जाते.
यावेळी दिवा लावला असेल तर तिथे जाऊन मनापासून नमस्कार करावा. पूर्वजांचे नमस्कार स्मरण करावे. चांगल्या आठवणींना मनात उजाळा द्यावा. एक दिवा लावून पूर्वजांना अर्पण करावा. असे केल्याने पूर्वज प्रसन्न होऊन त्यांची कृपादृष्टी आपल्याला लाभू शकते असे सांगितले जाते. तिन्ही सांजेला झोपू नये. तिन्ही सांजेला दिवे लागणीला झोपू नये असे सांगितले जाते, कारण एखाद्या व्यक्तीचे भाग्य त्याच्या कृतीतून, आचरणातून, कर्मातून वृद्धीला जात असते. जर या कालावधीत झोपले तर त्या व्यक्तीचे भाग्यही झोपते आणि भाग्याचे पाठबळही राहत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.